हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी गेट टुगेदरवरून आल्यानंतर म्हणजे खूपच वातावरण पण चेंज झालेलं होतं. तर येथे ना आभाळ पण भरून आलेलं होतं. तुम्ही येथे बघू शकता इंद्रधनुष्य पण तयार झालेलं होतं, खूप छान दिसत होतं ते पण. आणि येथे मी थोडासा व्हिडिओ पण काढलेला आहे. तर येथे ना शेंगा पण वाळत घातलेल्या होत्या, भुईमुंगाचा पाला खुडून आणि शेंगा त्याच्या ओल्याच होत्या ना, तर मग येथे कागदावरती आईनं त्यांनी वाळत घातलेले होते. तर येथे बघू शकता पाऊस पण लगेच यायला लागलेला होता. तर सर्व त्यांनी ना गोळा करून घेतलेले आहे शेंगा पण, आता म्हणजे झाकून ठेवले आहे एका जागेवर. पण खूपच वातावरण पण चेंज झालेलं होतं. येथे बघू शकता मुलं आहे ना पावसामध्ये पण नाचत होते. तर पाऊस थोडाच चालू झालेलं, ऊन पण पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सकाळीच पावसाचं काहीच वातावरण दिसत नव्हतं, पण अचानकच म्हणजे चेंज झालं वातावरण पण. तर येथे बघू शकता जे झाकून ठेवलेले होते शेंगांना त्या त्या पाऊस झाल्यानंतर आतमध्ये पण पाणी गेलं, कागदाच्या आतमध्ये पण पाणी गेलेलं होतं. ज्या सुकलेल्या होत्या ना तर त्या बाजूला काढून घेतल्या आणि जे खाली पाणी होतं तर ते आता एका कॅरेटमध्ये सर्व काही भरून घ्यायचे आहे. तर म्हणजे थोडा पाऊस झाला तरी इतका म्हणजे पाणी त्यामध्ये कागदामध्ये पण पाणी घुसून गेलेलं होतं. शेतकऱ्याचं जीवनच असं असतं. तर येथे बघू शकता उन्हाळ्यापासून पाऊस चालू झालेला आहे, तर म्हणजे अजूनपर्यंत पाऊसच चालू आहे. आता हातातोंडाशी घास आलेला आहे, तो पण आता पावसानं असं हे होऊ राहिलं. म्हणजे आता बाग आणि ते जे काय आहे ते छाटलेले आहे द्राक्षाचे बाग, पण तरी पण पावसामुळे ना द्राक्षाचे बाग पण आता खराब होत चाललेले आहे. तर पूर्ण असं आभट पण आलेलं होतं वरती, तुम्ही बघू शकता. आता ऊन कमी झालेलं होतं, आभाळ जास्त भरून आलेलं होतं. तर येथे बघू शकता खूपच आभाळ भरून आलेलं होतं. तर येथे ना शेंगा ते सर्व काही भरून घेतलेले होते, कॅरेटामध्ये भरून ठेवलेले आहे शेंगा पण. आणि मग आता येथे दीपोळीच्या सुट्ट्या चालू होत्या, तर सर्व बहिणी आम्ही एकत्र आलेलो होतो. तर मग आता सर्व आता त्या ना शेंगा भरत होत्या. तर मग मी येथे थोडासा व्हिडिओ पण शूट करत होते. तर माझी बहीण राग राग बघत होती, तू काम कर, व्हिडिओ नको काढू, असं चाललं होतं तिचंवालं. तर येथे ना सर्व शेंगा ते भरून घेतलेले आहे. तर बघू शकता खूपच आभाळ आलेलं होतं. तर आतमध्ये गेलो नाही तर लगेच पाऊस पण सुरू झालेला होता. येथे बघू शकता वारा आणि पाऊस खूपच जोराचा चालू होता. येथे आता खूप जोरदार पाऊस चालू झालेला होता. तर तुम्ही बघू शकता आभाळ पण भरपूर भरून आलेलं होतं. तीन चार वाजलेले होते, पण लाईट पण नव्हती घरामध्ये. त्यानंतर आहे ना तीन नंबरची बहीण आहे ना, तिच्या लहान मुलाचा बड्डे होता. तर मग आज बड्डे पण त्याचा सेलिब्रेशन करत होतो आम्ही. येथे आई त्याला आता ओवाळून घेत होती. तर माझ्या दोन्ही बहिणींचे मुलं शंभू येथे चौघं पण बसलेले आहे. तर आम्हाला चौघींना पण एक एक मुलगा आहे. तर मग आता येथे चौ चौघं पण येथे बसलेले आहे. तर कृष्णाचाच बड्डे होता, तर येथे कृष्णाला ओवाळून घेत होते सर्वजण. पण मग भावानं सांगितले का सर्वजण तेथे बसा आता लाईनीमध्ये. तर सर्व नंबरावारीच बसलेले आहे. तर चौघं पण बसलेले आहे, ते बघू शकता. तर शंभूचं इतकं चाललं होतं का तेथे ना त्याला केक कट करायचा होता, तर त्यानं आहे ना केक कट न करण्यासाठी सुरी पण हातामध्येच त्याच्या हातामध्ये घेतलेली होती, तुम्ही बघू शकता. तर त्याला असं झालं होतं केव्हा केक कट करेल मी. तर आता ही माझी तीन नंबरची बहीण आहे, तर तिच्याच मुलाचा बड्डे आहे. आता आम्ही सर्वजण ओवाळून घेत आहोत. तर ही माझी मोठी बहीण आहे. तर मग आता सर्वजण एक एक करून आता सर्व त्याला ओवाळून घेणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, बड्डे कसा सेलिब्रेशन केला काय. मग त्यानंतर तिचं ओवाळायचं झाल्यानंतर ही माझी दोन नंबरची बहीण आहे, तर तिनं पण त्याला ओवाळून घेतलेलं होतं. तर आम्ही सर्वांनी आता एक एक आता बहिणींच्या मुली आम्ही सर्वजण आता त्याला ओवाळून घेणार आहे. येथे सर्वजण आता बसलेले आहे. तर बहिणीच्या मुली पण होत्या, सर्व मुली आलेल्या होत्या आणि मुलं पण आलेले होते. तर आम्ही दीपावलीलाच तेथे सर्वजण आलेलं होतं. तर मामानंच आता एवढा मोठा केक आणलेला होता. वहिनी त्या पण माहेरी गेलेल्या होत्या, तर भावाच्या दोन्ही मुली होत्या ना, त्या पण मामाच्या घरी गेलेल्या होत्या, त्यामुळे मग त्या येथे नव्हत्या, त्या पण तिकडे गेलेल्या होत्या. त्यानंतर मग मी पण आता कृष्णाला ओवाळून घेत होते. येथे आता मग स्वरानं पण कृष्णाला ओवाळून घेतलेलं होतं. तर आता सर्व बहिणीच्या मुली आता कृष्णाला ओवाळून घेत होते. तर शंभूचं खूपच हट्ट चाललेला होता, तेथे कोणीच बसायचं नाही, आम्हीच बसणार आहोत. तर मग शंभू पण रडत होता तेथे. आणि मग त्यानंतर मामा पण आलेले होते येथे फोटो काढण्यासाठी. तर मग मामाने पण भाच्यासोबत चारी भाच्यांसोबत फोटो काढलेले आहे. तर हे आमचे चौघी बहिणींची मुलं आहे, एक एकच मुलगा आहे. तर छान असा केक पण आणलेला होता ते भावानेच. येथे आता सर्वजण केक कापत होते. तर बहिणीच्या मुली मुलं सर्वजण आता येथे केक कापत आहेत. तर छान असा केक पण कट केला आणि शंभूला पण आनंद होत होता. तर येथे बघू शकता शंभू किती हसत होता, त्याला केक कट करायचा म्हटलं की खूपच आनंद होतो. कृष्णाचा बड्डे पण असा छान असा दीपोळीमध्ये आला, म्हणजे त्याचे सर्व मावस भाऊ बहिणी सर्वजण त्याच्या बड्डेला पण येथे होते. तर आता येथे बहिणीनं पण केक त्याला खाऊ घातलेला होता. मग त्यानंतर आम्ही येथे ना सर्वांनी एक ग्रुप करून आता येथे फोटो काढलेला होता. चौघी बहिणी, आई, वडील, भाऊ, सर्व बहिणीचे मुलं, येथे सर्वांनी आम्ही आता येथे फोटो काढलेला होता. छान असा बड्डे पण सेलिब्रेशन झाला होता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.